भाळवणी येथील कारखान्यामध्ये संतश्रेष्ठ भगवान बाबांच्या मूर्तीची विटंबना केल्याबाबत माहिती पसरवली जाते, मात्र असा प्रकार झालाच नाहीये असं स्पष्टीकरण शिंदे कुटुंबियांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलं आहे. भाळवणी येथील कारखान्यामध्ये संतश्रेष्ठ भगवान बाबांच्या मूर्तीची विटंबना केल्याबाबत माहिती पसरवली जाते, मात्र यामध्ये वस्तुस्थिती वेगळीच आहे, असा काहीही प्रकार झाला नाहीये असं स्पष्टीकरण शिंदे कुटुंबियांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलंय. भगवान बाबा यांची मूर्ती तयार करणारे प्रमोद कांबळे यांच्याकडे असलेले पैसे मागितले, मात्र त्यांनी पैसे देण्याऐवजी खोटा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत प्रमोद कांबळे यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे की भगवान बाबांची मूर्ती भाळवणी इथे नसून सावरगाव घाट इथे आहे आणि मूर्तीची दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये स्थापना झालेली आहे. यामध्ये असं काहीही घडलेलं नाहीये, फक्त आमचा व्यवहारावरून वाद झालाय अशी माहिती स्वप्नील शिंदे यांचा भाऊ निखिल शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. प्रमोद कांबळे यांनी ओळखीचा फायदा घेऊन स्वप्नील शिंदे यांच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. वास्तवामध्ये मात्र घटनास्थळी कुठलीही जाळपोळ स्वप्नील यांनी केली नाहीये. कांबळे यांना लाईट बिल आणि मेंटेनन्सचे पैशाचा राग आल्यामुळे त्यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे आणि आमच्या विरोधामध्ये समाज उभा करण्याचं काम त्यांनी केलंय असा आरोप देखील या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलाय.
मला हा खुलासा करायचा आहे की मागच्या 3 दिवसात जो झालेला वाद आहे हा फक्त आणि फक्त शिंदे व कांबळे कुटुंबीय यांचा वैयक्तिक राग आहे किंवा वाद आहे. ह्याच्यामध्ये कुठलेही जाती संपर्क किंवा संतांचा अपमान करण्याचा कोणालाही हेतू नव्हता. ह्याला फक्त आणि फक्त कांबळे कुटुंबांनी पुढाकार देऊन ह्याला रंग दिला. मला विनंती आहे सर्व भक्तांना व लोकांना की ह्याला राजकीय व सामाजिक रंग देऊ जातीय रंग देऊ नका. हा वैयक्तिक वाद ते कांबळे व शिंदे कुटुंबातच संपला पाहिजे. ह्याच्यात कुठल्याही संताला किंवा कुठल्याही देवाला अपमान करण्याचा निर्णय नाही आहे. ह्याला फक्त समाजाला ओढण्यात आलंय कांबळे कुटुंबियांकडनं. तर हे मला लोकांसमोर खुलासा करणं फार गरजेचं आहे. लोकांनी कुठल्याही प्रकारचे गैरव्यवहार व कुठलेही आंदोलनं करू नये. लोकांनी अस्तित्व स्वीकारून किंवा माहीत करून घेणं फार गरजेचं आहे. एवढंच मी लोकांना विनंती करतो शिंदे परिवारांकडनं.
यासाठी तुम्ही CBI चौकशीसाठी मागणी केली आहे थोडक्यात काय?
हो, मी व माझ्या परिवारांनी झालेल्या मागच्या 7 दिवसात झालेल्या मानसिक त्रासामुळे, कांबळे कुटुंबाकडनं झालेल्या मानसिक त्रासामुळे मी CBI चौकशी मागणी करतो व लोकांना सांगतो की खरं जे आहे ते लोकांसमोर येऊन राहील, तर तुम्हाला कळेल की खरं गुन्हेगार कोण आहे. तोपर्यंत कुठलीही न्यायव्यवस्था व कुठलीही तोडफोड किंवा कुठलीही चुकीची घटना न घटू ही माझी भक्तांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
हां.
माझं नाव निखिल सुरेश शिंदे. मी स्वप्नील शिंदे यांचा बंधू आहे. 6 महिन्यापूर्वी प्रमोद कांबळे यांची गॅलरी जळाल्यानंतर मी त्यांना बिना मोबदले एकही रुपये न घेता त्याला मदत म्हणून मी माझी कंपनीतली जागा वापरायला दिली, एक माणुसकी किंवा मैत्रीच्या नात्याने. ते बोललेले त्याप्रमाणे खरं आहे की त्यांना एकही रुपये न घेण्यात आमचं झालं, परंतु लाईट बिल, मेंटेनन्स, पाणी व लोकांना येणारा खर्च हा त्यांना द्यावा लागेल हे त्यांनी पण ही मान्य केलं व त्यांच्यावर तयार झालं. 1.5 महिन्यात ते काम संपून, 1.5 ते 2 महिन्याच्या आत काम संपून ते त्यांनी मला वादा दिला होता. परंतु 4 ते 5 महिन्यात त्यांचं काम संपलं नसल्यामुळे माझी आणि त्यांची किरकिर झाली व त्या काळात पण त्यांनी एकही कमी आम्ही जो खर्च झाला त्यातली रक्कम खूप कमी भरली. त्याच्यामुळे माझी बंधूंची व प्रमोद कांबळे व त्यांच्या मुलांशी बाचाबाची व किरकिर झाली. त्या कारणावरून माझ्या रक्कम न दिल्यावरून काही 1.5 ते 1 महिन्यापूर्वी माझ्या बंधूंनी तिथे काम संपल्यानंतर भगवान बाबांची मूर्ती दसऱ्याला तिथे स्थापना झाल्यानंतर ह्यांचं काम बंद झाल्यानंतर तिथे लॉक लावलं माझ्या बंधूंनी. तर काही कारणांनी तिथे काही यांना पार्ट्सचे कामं प्रमोद कांबळेंचे व भगवान बाबांच्या मूर्तींचे काही पार्ट्सचे कामं राहिले असल्यामुळे ते परत डागडुगीसाठी माझ्या कंपनीमध्ये आले. त्यांनी मला परत शेड उघडण्यास सांगितलं खरं, परंतु ह्यांनी आमची थकवलेल्या रक्कममुळे माझ्या बंधूंनी ते देण्यास नकार दिला. काही मागच्या आठवड्यात भगवान बाबांच्या ट्रस्टचे लोक प्रमोद कांबळेकडे आले व त्यांना सांगू लागले आमचे उरलेले सुरलेले काम लवकर लवकर पूर्ण करावे. तेव्हा प्रमोद कांबळे यांनी सांगितलं की निखिल शिंदे किंवा स्वप्नील शिंदे यांच्या कंपनीमध्ये मला जाण्यास मनाई आहे व त्यांनी कंपनी लॉक केली आहे. ट्रस्टच्या लोकांनी आम्हाला बोलून घेतलं व आम्हाला कारण विचारलं. आम्ही विचारताच त्यांना सांगितलं की ह्यांनी आमची थकवलेली रक्कम एकही रुपये आतापर्यंत दिलेले नाही आहे. जुना जो पैसे दिलेले आहेत 1 ते 1.25 लाख रुपये ते फार दिवसांपूर्वी दिले होते, 3 ते 4 महिन्यापूर्वी. खरं पूर्ण राहिलेली रक्कम त्यांनी थकीत ठेवली असल्यामुळे आम्ही बंद केलं. त्यांच्या मुलांनी बाहेरून त्यांच्या मित्रांकडनं उरलेली रक्कम भगवान बाबांच्या ट्रस्टच्या लोकांसमोर आमच्यासमोर आणून देऊन टाकली. खरं माझ्या बंधूंनी त्यांना मागितलेली रक्कम भगवान बाबांच्या व लोकांसमोर मागितलेली रक्कम त्यांना त्याचा अपमान व राग आला. त्याच गोष्टींचा त्यांनी डोक्यात राग ठेवला. दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी काम छोटे मोठे जे काम आहे होतं ते पूर्ण केलं व तिथे सांगू लागले की इथले पार्ट्स जागेवर नसल्यावर जळाले आहेत. मागच्या भरपूर कालावधीमध्ये कोणच त्या कंपनी प्लॅस्टिक मंदीमध्ये कंपनी बंद असल्यामुळे कोणच गेलं.
शाहिद शेख, C 24 तास, अहमदनगर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.